नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. थंबनेलवरून तुम्हाला तर समजलंच असेल आजचा ब्लॉग आणि याची रेसिपी. तर आज आपल्याला बनवायची आहे पुरणपोळी. ती पुरणपोळी विशेष म्हणजे की वटपौर्णिमा विशेष. कोणी आता वटपौर्णिमेला पोळी बनवतं, कोणी पुरी बनवतं, पण मी आणि कशा बऱ्याचशा बायका आहेत की वटपौर्णिमेला पुरणपोळीच बनवावी लागते आणि बनवतात. बेंदूर असतो गावाकडच्यासारखं, म्हणजेच की बेंदूरचा सण असे कर्नाटकी जो बेंदूर कॅलेंडरमध्ये असतो तोच आम्ही साजरा करतो. आणि मी वटपौर्णिमेला पुरणपोळी बनवतेच बनवते. त्यासाठीच आता ही पुरणपोळी आज आपण बनवणार आहोत. पूर्ण थाळीचासुद्धा माझा ब्लॉग येईल, पण आज आपण पुरणपोळी बनवून घेऊया. इथे मी एक ग्लास डाळ घेतली होती चणाची आणि ती डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि एका कुकरमध्ये घालायची आहे, किंवा तुम्ही टोपामध्ये जरी डाळ शिजवली तरी हरकत नाही. जर तुम्हाला आमटी वगैरे करायची असेल, नॉर्मल कुकरमध्ये काय होतं की आम्ही येळवणी जास्त निघत नाही, जसं की पाणी, त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला पाण्याचा वापर जास्त करायचा आहे. आणि पाण्याचा वापर जास्त केला ना की मग उतू जायची वगैरे भीती असते, त्यामुळे इथे तेलाचा वापर केलेला आहे आणि हळद टाकलेली आहे की पुरणाला आपल्या छान पिवळसर असा रंग येण्यासाठी याच्यामध्ये मी हळद घातलेली आहे थोडीशी. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केले तरी चालेल. आता बघा आपला कुकर लावून झालेला आहे. आपल्याला कमीत कमी पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण इकडे पीठ मळून घेऊया. आता पीठ मळताना सुद्धा पीठ मळण्याची जी ट्रिक आहे ना तीच एकदम भारी असली ना की आपली पुरणपोळी कधीच फुटत नाही. कोणतेही तुम्ही कधीही पुरणपोळी करा, अशा पद्धतीने जर पीठ मळलं ना तर पुरणपोळी अजिबात फुटत नाही आहे. तर इथे मी तीन वाटी पीठ घेतलेलं आहे आणि मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. आता याच्यामध्ये आपल्याला लावण्यासाठी थोडंसं पीठ काढून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही आधीच बाजूला काढून घेतलं तरी हरकत नाही. पण बघा माझ्या लक्षात नव्हतं ना, म्हणून मी नंतर ह्याच्यातलंच थोडंसं पीठ काढून घेतलेलं आहे. आणि इथे एका हळद घालण्याचं म्हणजे की पुरणपोळी जास्त सुंदर छान अशी दिसायला छान वाटते, वेगळी वाटत नाही, कलर छान येतो. तर हळद पिठात न टाकता व्यवस्थित अशी पाण्यात टाकून घ्यायची आहे. ती मिक्स केलेली एकदम असा घट्टसर गोळा आपल्याला मळायचा आहे. इतकाही घट्ट नाही पण घट्टसर गोळा मळायचा आहे. त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते. आता तुम्ही बघू शकता थोडं थोडं पाणी घालून असं घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आता जे हे पीठ आहे ना, हीच पद्धत तुम्ही कधीही पुरणपोळी करताना वापरा. तुमची पुरणपोळी कधीही अशी फुटणार नाही आहे किंवा काहीच तिला म्हणजे हे होणार नाही. आता आपण एका वाटीमध्ये किंवा भांड्यामध्ये जितकं हे कणिक कणिक आहे ना ते पूर्ण भिजेल इतकं पाणी घालायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं आपल्याला पंधरा मिनटं तर कमीत कमी हे आपल्याला ठेवायचं आहे म्हणजे भिजायला. तोपर्यंत आपण इकडे पुरणाचं तयार करून घेऊया आपलं पुरण. आता बघा कुकरला मस्त, आता तुम्ही बघू शकता इथे आपली डाळ अशी वरूनच समजत आहे की डाळ शिजली आहे. पाणीसुद्धा थोडंसं राहिलेलं आहे, अगदी थोडंसं पाणी आहे. आता जर आपण टोपामध्ये जर डाळ शिजवली ना तर आपल्याला हवं तितकं पाणी आपण ओतू शकतो, पण कुकरमध्ये काय होतं, जास्त पाणी झालं की मग वरती येण्याची शक्यता असते, पण पटकन डाळ शिजते. टोपामध्ये डाळ शिजायला वेळ लागतो. मग आपण काय करायचं यासाठी, तर थोडीशी डाळ असते ना ती थोडीशी डाळ शिजलेली घ्यायची आणि जितकंही रस्सा असतो त्याच्यामध्ये ते कुस्करून डाळीमध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही आमटीसाठी येळवणी काढून घेऊ शकता. अशी मी थोडीशी डाळ कुकरमध्ये घेतलेली आहे आमटी बनवण्यासाठी. आता इकडे ज्या भांड्यामध्ये आपण पुरण म्हणजे भाजणार आहोत गूळ टाकून, त्याच भांड्यामध्ये कढईमध्ये इथे मी पुरण वाटून घेणार आहे. तुम्ही वा पुरण वाटायच्या आधीसुद्धा पुरण कडवून घेऊ शकता. आता मी आधीच नाही घेणार आहे, नंतरही करणार आहे. तर असं केल्याने काय होतं, आपली भांडी आहेत ना तीसुद्धा जास्त पडत नाही आहेत आणि आपल्याला स्वयंपाक केल्यावर कंटाळासुद्धा येत नाही आहे. त्यासाठी अशा अशा पद्धतीने तुम्ही वापरायचं आहे. इथे गूळ आहे ना तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, म्हणजे की आता जितकी डाळ घेतली तितकीसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा त्याच्यापेक्षा थोडासा कमीसुद्धा तुम्ही गुळाचा वापर करू शकता. मी इथे थोडासा गुळाचा वापर कमी केलेला आहे. आता ही जी प्रोसेस आहे ना ह्या प्रोसेसला म्हणजे की वेळ लागतो, जेणेकरून की हे पुरण कडवून याचा घट्ट होण्या, गूळ आपण कोणतं गूळ किंवा साखर टाकली ना तर ते पातळ होतं आणि परत आपण जेव्हा गॅसवरती ठेवतो तेव्हा ते असं घट्टसर त्याचा गोळा तयार होतो. त्यामुळे ही प्रोसेस अगदी करताना चिडचिडपणा वगैरे करायचा नाही आहे. तर ही महत्त्वाचा भाग आहे, तर पुरण कडवलंच पाहिजे, नाहीतरी आपलं पुरण हसाच्या असं केलं ना तर पोळी आपली फुटण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे पुरण कडवायची प्रोसेस करायची आहे व्यवस्थित असं. आता तुम्ही बघू शकता जर आपण चमचा बोलताना ठेवलं ना तर ते अजिबात पडत नाही. आता गॅस बंद करायचा आहे आणि मग आपल्याला जायफळ आणि वेलची पूड, जायफळ तुम्ही टाकायचे असेल तर टाकू शकता, तुम्ही ते बडीशेपचा सुद्धा वापर करू शकता, सुंठ वगैरे वासासाठी आणि चवीला सुद्धा छान असं लागतं.
आता हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आता जर आपलं पुरण थंड झालं ना, आणखीन थोडासा याला घट्टसरपणा येतो आणि व्यवस्थित असं. तर तोपर्यंत आपल्या कणगीची प्रोसेस बघूया. बघू शकता तुम्ही, कणिक वितळलेली नाही आहे, फक्त मऊ आणि लुसलुशीत भिजलेली आहे. याच्यामुळे कणिक मळताना थोडीशी घट्ट मळायची, म्हणजे की कणिक आपली पाण्यामध्ये वितळणार नाही. या पाण्याचा जर तुम्ही वापर आमटीसाठी करू शकता. आता इथे आपण व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आणि आताही मळताना आहे ना तुम्हाला तेलाचा वापर करायचा आहे. आधी आपण तेलाचा वगैरे वापर केला नाही. आता तेलाचा वापर का करायचा, जेणेकरून हे पीठ जे आहे ना ते आपल्या हाताला चिकटणार नाही आहे आणि थोडंसं ताटाला आणि ह्याला हाताला लावून घ्यायचं, म्हणजे पीठ आपलं मऊ आणि लुसलुशीत, पोळी फुटणारसुद्धा नाही आहे आणि आपल्यालासुद्धा मळताना करताना खूप छान असं बघू शकता तुम्ही, इतकं मऊ आणि लुसलुशीत पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याची पुरणपोळी करून घेऊया. जितका तुम्हाला मोठा उंडा करायचा असेल तितका तुम्ही करायचा आहे. गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता पुरणाचा गोळा जास्त आणि कणकीचा गोळा कमी असं प्रमाणात थोडंसं कमी असं गोळा तयार करून घ्यायचा आहे. हाताला चिटकू नये म्हणून आपण पीठ लावून घ्यायचं. सेम उंडा करण्याची प्रोसेस आपली सेमच आहे, जे अंगठ्याच्या साहाय्याने व्यवस्थित असा उंडा आपल्याला करून घ्यायचा आहे. जास्तीचं पीठ काढून घ्यायचं किंवा तिथल्या तिथे ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता हा उंडा जो आहे ना थोडासा हाताने असा करून घ्यायचा, जेणेकरून पुरण कडेपर्यंत जाईल. आता इथे तुम्ही रुमालाचा वापरसुद्धा करू शकता पोळपाटाला किंवा बटर पेपरसुद्धा लावू शकता. तर इथं असेच मी पुरणपोळी लाटून घेणार आहे. हलक्या हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटायची आहे. बघा, जितकी हवी तितकी तुम्ही लाटू शकता.
जास्त अशी आपल्याला पुरणपोळी मध्यम गॅस ठेवायचा आहे, करपणार वगैरे नाही अशा पद्धतीने. तर तुम्ही इथे तेल किंवा तुपाचा वापर करायचा आहे, काही केलं तरी हरकत नाही आहे. आता बघा, कुठेही आपली पुरणपोळी अजिबात फुटलेली नाही आहे आणि कुठे आपल्याला काही त्राससुद्धा झालेला नाही. एकदम हलक्या हाताने आपण ही पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. मस्त अशी टम्म आपली फुगल पुरणपोळी फुगलेली आहे, न फुटता फुगलेली आहे. तुम्ही बघू शकता, बघा कसं टम्म फुगलेले आहे. व्यवस्थित असं बघा तुम्ही. नंतर आपल्याला गॅस थोडा वाढवायचा आहे. बघू शकता तुम्ही इथं लाटण्यावर घेत उलताण्यावर घेतल्यावरती मऊ अशी पुरणपोळी दिसते. एकदम आपण हाताने जर त्याचा गोळा केला ना तरी ती करू शकते. इथे मी दुसरी पुरणपोळी लाटून घेतली असं, आणि ही सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायची. इथे इतक्या याच्यामध्ये सात ते आठ पुरणपोळ्या होतात, म्हणजे की दोन ते तीन माणसाचा स्वयंपाक होतो. तुम्हाला जर जास्त करायचे असेल सुद्धा तुम्हाला प्रोसेस तीच आहे, फक्त सारण वाढवायचं आहे. तर कसा वाटला हा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही वटपौर्णिमेला पोळी बनवता की पुरी बनवता तेही कमेंट करून सांगा. तुम्ही जर पोळी बनवत असाल तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही पोळी ट्राय करा. मी तर पोळीच बनवते. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. अगदी कडेपर्यंत सारण गेलेलं आहे बघा, थोडंसं सुद्धा केलं नाही. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल ना, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचा आहे किंवा तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअरसुद्धा करा, जेणेकरून सगळ्यांना दिसेल आणि मलाही बनवण्याचा आनंद होईल. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.